बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण आठवे. त्या दिवशी रविवार होता. भैरू मास्तरांना सुट्टी होती. सकाळी सकाळीच कपडे करून ते बाहेर पडत होते. तेवढ्यात त्यांची आई गरम निरशा दुधाचा फेसाळ तांब्या घेऊन पुढे आली. आज दूध न पिताच इतक्या हिरवाळी कुठं र? आई, दूध नको मला. मास्तर होऊन लई शाना झालास काय? त्या बहादूरवाडीतल्या पाटलाच्या चहा प्याला चांगला सोकावलायस, म्हणून दूध गोड लागेना तुला. तेवढ्यात भैरू मास्तरांची बायको आतून आली. त्यासनी नको असेल तर राहू द्या की, तुम्ही कशाला एवढा जोर करताय? त्या दोघींचे संवाद सुरू झाले बघून भैरू मास्तरांनी सरळ दुधाचा तांब्या हातात घेतला आणि तोंडाला लावला. तांब्या रिकामा करून त्याने आपल्या आईच्या हातात दिला. हं, झालं समाधान? हम्म, आता सुट, कुठं उंडरायचं ते उंडरायला. अगं आई, कामं असत्यात, उंडराय कुठं जातोय? बघ जा काम, ती लग्न जुळवायची असतील कुणाची तरी. अगं आपल्या प्रयत्नानं एखाद्याचं चांगलं झालं तर काय बिघडतंय? आणि वाटोळ झालं की जन्मभर त्यांच्या शिवा. अगं होणार आहे ते न चुके. जा, मला नाही कळत तुझं ते तसलं बोलणं. मग भैरू मास्तर छप्परवजा घराच्या सोप्यातून ओबडधोबड दगडाच्या पायऱ्या उतरले. त्याचवेळी त्यांना बहादूरवाडीच्या पाटलांच्या वाड्याच्या सुबक घडीव बारीक टाकीच्या पायऱ्यांची आठवण झाली. गोविंद पाटलांचा वाडा कुठं आणि आपलं छप्पर कुठं? ते पाटील तालुक्यात प्रसिद्ध माणूस. आपली पण नोकरी तशी वाईट नाही म्हणा. सारी बहादूरवाडी आणि कामेरी गुरुजी गुरुजी म्हणून बोलवतीया, मान देतीया. आपल्या गावात दुसरा हायच कोण गुरुजी? हाय ते काही वाईट नाही, चांगलं आहे. आपल्याला काय कमी हाय? आपला शंकर आता पुढारी व्हायला लागलाय. बाकीची पोरं शेती फक्कड करते ती. कशाला आपण स्वतःला गरीब समजायचं? विचार करीत करीत ते गावातून फिरत, माणसांचा नमस्कार स्वीकारित, कुणाशी जाता जाता जरासं बोलत ते डंक्याच्या वाड्यापुढे येऊन उभे राहिले. अरे बापू! वाड्यापुढे जाऊन भैरू मास्तरांनी हाक मारली.
बापू पाण्याला गेलाय, काय काम हाय? आतून एक काळी कुट्ट स्त्री बाहेर आली. डोळं बटबटीत, नकट नाक, कपाळी कुंकू नव्हतं, भंड कपाळ, अंगात यदवडी चोळी, आडवी सुटलेली एक पन्नाशीतली बाई पुढं आली. भैरू मास्तरांनी ओळखली ही बापूची भावजय, थोरल्या भावाची तुकारामाची बायको. साथी तुकाराम वारला. बापूची एक बहीण वारली, वडील वारलं, आई पण बहिणीचं लग्न झालं आणि वारली. आता बापू आणि भावजे दोघंच घरात. भावज बापूवर लई खवळायची, त्याला पाण्यात बघायची. ती दत्तक घ्यायच्या विचारात होती. बापूची एक चिकुर्ड्यात बहीण, ती थोरली. धाकली बहीण लग्न होऊन सासरी गेलेली. धाकला भाऊ पण तिच्याकडे राहत होता शिक्षणाला. तेवढ्यात वाड्यातल्या पलीकडे राहणारा बापूचा चुलता पांढऱ्या दाढीवर हात फिरवीत आला. या की गुरुजी, येईल आता इतक्यात बापू, या. बापूचा चुलता. नाही, बापूकडे जरा काम होतं. येईल की आता, आत या, तवर बसा. असं म्हणून बापूच्या चुलत्यानं यशवंता म्हाताऱ्यानं सोप्यात जैन टाकलं. त्याला चार पोरं, बाळू, आत्मा, पांडू आणि बाबू. दोन पुरी, एक बायना तर दुसरी अनुसुया. सगळीजण तिला अक्कासाब म्हणत. मग गुरुजींचा नाईलाज झाला. ते त्यांच्या सोप्यात बसले. चहा ठेव ग जरा. म्हातारला म्हातारा बोलला. चहा नको दादा, आत्ताच तांब्यावर दूध आणून आलोय. काय काम काढलंय? हायच की काहीतरी. आमच्या बापूला नोकरी लागते काही? लागेल की, बघू की, दमादमानं घेऊ. शिकला बापू चांगला. आमचं एक कार्ट सवन शिकलं नाही. उबट चेहरा, म्हाताऱ्याच्या गळ्यात माळ, देवभक्त, कपाळावर गोपीचंद. तेवढ्यात म्हातारी वाकत वाकत चहा घेऊन तिथं आली. आणलाच होय आणि के घ्या की. कवा येता इकडे गुरुजी तुम्ही? गावातली माणसं इसरायला लागलायसा तुम्ही. अहो, सकाळी दिवस उगवाय उठतोय ते भाकरी बांधून नोकरीच्या गावाला बहादूरवाडला जातोय. याला रात्री आठ नऊ वाजता ती. मग गुरुजी चहा घेऊ लागले. म्हाताऱ्यानं बिडी बंडल फोडलं. एक बिडी शिलगावली. त्यांनी कपबशी परत केली. तोच म्हातारी म्हणाली, आमच्या पोराला एक स्थळ बघा की.
कुणाला? बाळूला. शिक्षण काय? शिकलाय कुठं? सारी पोरं शाळेतनं निघाली, शेती करतोय. तेवढ्यात बापू पाण्याची घागर घेऊन वाड्यात आला. त्यानं घागर अंगणात ठेवली. खांद्यावरच्या ओल्या टॉवेलानं त्यानं तोंड पुसलं आणि तो चुलत्याच्या अंगणात उभा राहिला. या की गुरुजी, ये की बापू. चुलता बापूला तिकडे बोलवू लागला. नग, तिकडे जातो मी. भैरू मास्तर. ढेलजत बापून जेन टाकलं. दोन लोखंडाच्या काळ्या पत्र्याचे धान्य ठेवायचे दोन गोल हौद होते. त्याला लोखंडी टोपली म्हणत. पलीकडं बापूच्या चुलत्याची चार पोरं, म्हातारा म्हातारी, शिवाय दोन मुली. तिथल्या अडचणीमुळं ते हौद बापूच्या ढेलजत त्याने ठेवलं होतं. दरवाजाला लागूनच ढेलज, बाहेरच्या माणसांना बसायला. हौद दरवाजाला लागूनच ढेलजतच होते. त्या हौदामुळं आपोआपच आडुसा तयार होऊन खोली तयार झाली होती. चुलत्याच्या पोरांना किंवा पोरींना बघायला आलं की चुलता ते हौद दाखवी. आमचंच आहेत म्हणे. पाहुणं हौद वाजवून बघत, आवाजावरून हौद भरले आहेत का ते कळे, कारण त्यांचा ढमढम असा आवाज येत नसे. पण चुलता एक युक्ती करे, एवढं धान्य त्यांच्यात नसे, ते हौद तो वाळून भरून ठेवे. पाहुणं बोटाने किंवा हाताने हौद वाजवीत ते भरलेलं आहेत याची त्यांना खात्री वाटे मग. पण सगळे पाहुणे बापूलाच बघायला येत. तो शिकला होता, शेती उत्तम करीत होता, गोरा पान होता, देखना, उंच, नाकेला, भव्य कपाळाचा. त्यामुळं बापूला स्थळं बरीच येत. आता त्याच्या दोन्ही बहिणींची लग्न झाली होती. थोरली बहीण चिकुर्ड्याच्या पाटलाला दिली होती. तो जमीनदार होता, खंडीनं धान्य पिकवी, पैलवान होता, गोरा पान पण जरा गिड्डा. बहीण जरा सावळी होती, दणकट अंगाची, लुगडं नेसायची. पण बापूवर फार माया करी. म्हैस व्याली की सांगावा दी, खरबीज घेऊन बापू ये. दोन तीन दिवस तिथं राही. मग तिथून चार कोस चालत पुन्हा कामीरला ये. धाकल्या बहिणीचा मालक पोलीस इन्स्पेक्टर होता. चंगळ होती. धाकला भाऊ रामराव बहिणीकडे शिकायला होता. असं एकूण चांगलं होतं. एक विधवा भाऊज घरात होती, पण ती बापूला फार कटकट करी. तिचं नाव तारा. बापू आत गेला. वहिनी, दूध आहे? बापू.
का आलाय त्यो मास्तर? कुणाला ठाव? माझ्यापासनं लपवून ठेवू न ग. तारा, अगं खरंच मला माहीत नाही. लग्नाची काहीतरी भानगड असेल. त्यो स्थळ सुचवतोय, लग्न ठरवतोय, त्याला त्यो नादच आहे. गप नोकरी करायची सोडून ही नावकी कुणी सांगितली त्याला? बरं दूध आहे? दूध पितोय होय? अगं गुरुजी आहेत ते, भैरू मास्तर, बडा माणूस आहे गावातला त्यो. बडा असू दे नाहीतर फडा असू दे, चहा एक कब्बर दे आणि जाऊ दे. तारा असं म्हणून तिनं रागानं चिपाड चुलीत सारली, फर्रकन काडी वडली. मग बापू बाहेर गेला. काय गुरुजी, शाळा काय म्हणते या? बापू, चांगली आहे. बापू, शाळेत एक मुलगी आहे गुईंद पाटलाची, चांगली देखणी आहे, गोरीपान, गोल चेहऱ्याची आणि चुनचुनीत आहे. जरा कडक आहे पण स्वभावानं चांगली आहे. बरं मग मी गुईंद पाटलाशी बोलणी करूनच आलोय. गुईंद पाटील गावचं पोलीस पाटील आहेत. टोले जंगवाडा आहे. घरात दागदागिने, चांदीच्या भांड्यांनी, ताटांनी कपाट भरल्यात. भांडी तिजोरी सगळं आहे. सगळ्या गावभर वचक आहे त्यांचा. चांगला कर्तबगार माणूस आहे. त्यांचं पाहुणं बी चांगल्या चांगल्या ठिकाणी आहेत. कुंडलवाडी, सासरवाडी, पाटलांची गावातच एक मेहुणी दिली आहे. झालं तर कोरेगावला एक मेहुणी, ती बी पार्टी बडी आहे. इतका बडा माणूस आपल्याकडे येईल का? त्यांना पोरग चांगलं पाहिजे. जमिनीचं खोल त्यांच्या डोक्यात नाही. पोरग देखणं, स्वभावानं चांगलं व शिकलेलं असलं की झालं, त्यांना दुसरं काही नको. तेवढ्यात बापूची भावजं तारा चहा घेऊन आली. तिनं जरा बोलणं ऐकलं होतं, थांबून मुद्दामच तिनं कान देऊन ऐकलं होतं आणि मग तिनं दोघांना दोन कप दिलं. वहिने, मला कशाला? बापू. पण वहिनी काहीच बोलली नाही. ती चिडली होती बोलणं ऐकून. दोघंही चहा घेऊ लागले. काय गुरुजी, कसं काय येणं केलं? तारा, आलो आपलं सहज. सहज वय. हे बघा गुरुजी, तुम्ही बापूला स्थळ काढायच्या नादाला लागू नका. माझ्या भावाची पोरगी मी त्याला देणार हाय. माझ्या भावाचं न माझं तसं बोलणं झालंय. पोरगी चांगली हाय, माझ्यागत काळी नव, गोरी पान गोल चेहऱ्याची.
कंच गाव? भैरू मास्तर. तळस्थ. तळसंद? वय. मग चांगलं की, खुशाल तुम्ही ठरवा. मी आपलं एक स्थळ बहादूरवाडीत हाय म्हणून सुचवाय आलतो, पण तुमचं ठरत असलं तर तर माझं काही म्हणणं नाही. तुम्ही खुशाल ती भावाची पोरगी करा तुमच्या दिराला. पण हे स्थळ चांगलं आहे, पोरगी शिकली या, पाटील बडा माणूस आहे. बडा? हम्म. त्यो टग्या होई गुयंद पाटील बहादूरवाडीचा. त्यांचं मेहुणं टगे. गुईंद पाटलानं सांगलवाडीची सगळी इस्टेट खोताच्या भनीची पाक मारामारी करून पुसून आणली या. तारावहिनी, आपल्याला काय करायचं ते? आपल्याला त्या वाटला जायचं नसेल तर राहिलं. अरे माझी जमीन बी बापूला मिळेल मग. माझी भाची केली तर मग मी दत्तक कशाला घेतीया? भाचीला बी जमीन झाली आणि ही दिराला जमीन मिळेल, भाचीला बी मिळेल. चालेल की, हे हे आम्हाला माहीत नव्हतं. थोड्या वेळानं भैरू मास्तर म्हणाले, बरं उठू का? हम्म हम्म. आणि भैरू मास्तर उठले. बापू पण उठला. आता तू कुठे? तारा. चावडी भागून येतो. चावडी उद्या भागीव. तारा. नग, जप्त्या सुरू झाल्यात. कोण आला कामदार म्हणजे उगच आपली नामना होईल. असं म्हणून बापू गुरुजींच्या बरोबर बाहेर पडला. दोघं जण असं गावातनं फिरत फिरत चावडीजवळ आलं. तिथूनच एक वाट भैरू मास्तराच्या भावकीकडे गेली होती आणि तिथं भैरू मास्तराचं जुनं पडकं घरही होतं. पण आता ते मळ्यात राहत होते. तिथूनच ते मळ्याकडे जाणार होते. बरं बापू जातो, भर जा चावडी. गुरुजी. बापून त्यांना थांबवलं. का, काय झालं? अहो चावडी मागच भरली आम्ही. त्या वहिनीला उगच सांगितलं, तिची भाची मला नग. अरे जमीन घरात राहील, पोरगी बी चांगली आहे म्हणत्या ती. अहं. माझ्या आईनं मला मरताना सांगितलंय, तारा आपल्या भावाची पोरगी तुझ्या गळ्यात घालील तर तिच्या भावाची पोरगी करू नकोस. त्या दोघी एक होतील आणि तुला जन्मभर फिसाय लागेल. तिची जमीन आम्हाला नाही मिळाली तरी चालेल.
बरं राहू दे ती पोरगी, मग हीच ठरवूया का? भैरू मास्तर, पण पाहुणं येऊन जाऊ देत, ती बडी पार्टी, आपला ह्यो असला वाडा. काय झालं या वाड्याला? अरे त्यांच्यासारखा नसला तरी वाडा आहे का नाही? आणि तुला काय कमी आहे रे? शिक्षण आहे, जमीन आहे, पाहुणं पै चांगलं आहेत आणि तुला नोकरी बी लगेच लागेल. व फा पास म्हणजे कमी समजू नकोस. आता आपल्या संबंध गावात व पा झालेली दोन किंवा तीनच पोरं आहे ती. बरं मग पाहुण्याला कवा यायला सांगू? त्यांच्या बेतानं कवा बी येऊ देत, मला आधी सांगा म्हणजे झालं. बरं. आणि मग भैरू मास्तर धोतराची काटसरी हातात धरून आपल्या घराकडे निघाले. भैरू मास्तर बाहेर पडतात बापूची चुलते आपल्या नवऱ्याला म्हणाली, बापूलाच कशी स्थळं येत्या ती, आमच्या पोरासनी का नाही ती स्थळं? अगं बापू शिकलाय, कर्तबगार पोरगा आहे ते, तुझी पोरं काय झालं? आता कशाला मला सांगायला होतीस, ज्याचं त्यानं ओळखावं. माझ्या पोरांच्यापेक्षा माझा बापूच चांगला शाना. शाना तर घ्या जावा वाट्यात. म्हातारी. बापू घराकडे आला. आला तो सरळ आपली गावात दिल्या मेहुणीच्या वाड्यावरून शंकर न्हाव्याकडे निघाला. बापूच्या आत्याची मुलगी कामेरीतच त्याच्या घराजवळच दिली होती. बापूची आत्या मोहऱ्यात दिली होती. आत्या भली उंच आणि गुरी पान होती, घारोळ्या डोळ्याची, पण भलतीच ताकद असलेली. तिला दोन पोरग आणि तीन पुरी, त्यातली एक कामेरीतच बापूच्या घराजवळच्या वाड्यात रानोजी पाटलाच्या अण्णा पाटलाला दिली होती. अण्णा पाटील चांगला जमीनदार होता, वाडा होता. त्यो बैलांना फाटकन चाबूक मारे. खरं म्हणजे बापूच्या आत्याची पोरगी हौसा बापूला द्यायची होती. ती पण गुरीपान धडधाकट दिसायला चांगली होती. पण बापूच्या घरातल्या माणसांनी कशापाय नकार दिला हे बापूलाही माहीत नव्हतं. बापू शंकर साळुंकेंच्या अंगणात गेला. बापू, त्यानं हाक मारली. सगळं गाव शंकर न्हाव्याला बापू म्हणत होतं. त्यो बहादूरवाडीचा, दाजीचा शिंग्यांचा भाऊ. काय रे बापू?
त्यावेळी उन्हाला सोप्यात बसून त्यो धुकटी आवरीत होता. भला उंच, देखना, गोरा पान, पोलादी कांबी गे ताकदवान, सखाराम बारपट्याचा दोस्त. पण त्यो कधी त्यांच्या टोळीतनं फिरत नसे. कामेरीचा फरारी सखाराम बारपटे मात्र त्याच्याकडे अधूनमधून कधीतरी दाढी करायला येई. एकदा तर शंकर न्हाव्याच्या घरावर सखाराम बारपट्याला पकडायला पोलिसांचा छापा पडला. सखाराम कुठं आहे? फौजदार गुरगुरला. मला काय माहीत साहेब. तुझा त्यो दोस्त आहे. वय, पण मी त्याला काय दोस्ती नक म्हणू? लई पुढं बोलतोयास. चुकलं साहेब, खरं ते सांगितलं. त्यो इथं येतो का नाही? फौजदार, येतो की. कवा? कवा बी येतोय, दाढी करतोय आणि लगेच फरार होतोय. आता त्यो कुठं आहे सांग. असं म्हणून फौजदारानं कमरेच्या लिवारवरलाच हात घातला. आता त्यो कुठं बी फिरत असल, सगळ्या रानामाळात वस्त्यावर भटकत असतोय, त्याचा एक ठिकाणा नसतोय. ओ साहेब, याला काय विचारण्यात अर्थ नाही, या माणसाचं बरोबर आहे, त्याला का उगाच ताप? एक पोलीस साहेबांना म्हणाला. ह्यो काय तुझा पाहुणा आहे काय रे? फौजदारानं पोलिसाला स्तंभी दिली. तसं नाही साहेब, खरं आहे ते बोलतोय त्यो. आणि मग साहेब व सगळं पोलीस पटापट अंगणातनं हललं आणि चावडीकडे सरकलं. तिथं त्यांची पोलीस गाडी उभी होती. बापू, ये बापू, शंकर नावी धुकटी आवरत बोलला. बरा आलास? काय नाही सहज, बस. बापू तिथल्या पोत्यावर बसला. गोविंद पाटील तुम्हाला माहीत आहेत? आहेत की. का रे? त्यांच्या पुरीचं स्थळ काढलंय भैरू मास्तराने. अरे वा, मग लई चांगलं, चांगला पाहुणा आहे. आमच्या दाजीच्या घरची आणि त्यांची घरची एकच भिंत. मी त्यांची धाकटी मुलगी बघितली या, लई देखणी, गोरीपान, चुनचुनीत, थोरल्या बहिणीपेक्षा लई उजवी आहे. अगदी तिच्या आईगत गोरीपान आहे. आणि उगीच कुठल्याही पोरींच्यावर ती खेळतच नाही. तिची मैत्रीण एकच आहे, इनामदाराची मुलगी अक्कासाब. अक्कासाबला बी दुसऱ्या मुली चालत नाहीत आणि हिला बी. दोघी खेळत्यात, शाळेत जात्यात, अभ्यासाला एकत्र. चांगला आहे स्थळ ते, नाही म्हणू नकस.
आणि मग बराच वेळ बापू गोविंद पाटलांच्याबद्दल काय बा ऐकत बसला आणि मग घराकडे सुटला. घरात आल्यावर भावजनं जाळ काढला. चावडी भरा इतका उशीर व्हय रे? ताराबाई, अगं तिथं लई गर्दी. बरं आता तेवढी मसरे घेऊन जा रानात. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.